रात्रीपर्यंत <laughs> <laughs> Guees como si sus amtus sal染 UFIS wie mutwie va api भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं आदरणीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला आज महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी निर्माण करून दिली महाराष्ट्राच्या विकास खात्याची जबाबदारी दिली आणि जबाबदारी पार पाडत असताना या जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे नेते आहेत खरं ते आणि आमचे मित्र सन्माननीय उदयन महाराज यांना भेटावून आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा घ्याव्यात म्हणून आज या ठिकाणी आणि महाराजांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत आता या खात्याचं कामकाज देवेंद्रजींना जे अपेक्षित आहे महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे अपेक्षित आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन अत्यंत आनंद झाला की सातारा जिल्ह्याला एक नाही तर चार माझ्या मित्रांना संधी मिळाली त्यापैकी जया भाऊ एक आता आम्ही सगळे पदावरती आहोत पण आमची मैत्री जेव्हा काही पद नव्हतं कोणी आम्हाला ओळखत नव्हतं तेव्हापासूनची आणि मला खात्री आहे एकंदरीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं जयकुमारांनी जो त्यांचा प्रवास केला आयुष्याचा लोकांच्या पाण्याचा प्रश्न जो उचलून धरला आणि दुसरं काय नाही तर त्या संपूर्ण तो संपूर्ण जो परिसर आहे दुष्काळी भाग त्याला एका काळी आपण म्हणजे त्याला त्याच अशी व्याख्या लोक देत होते आज त्या संपूर्ण ठिकाणी गेल्यानंतर आज हिरवं आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं तर अनेक लोकांचं अनेक कुटुंबाची प्रगती पाहता असताना खऱ्या अर्थाने आज, ये जैबो, मना, क्या। आज जे मोठं यश जयाभो म्हणा किंवा इतर जेवढे जे काही हे आज या संपूर्ण ह्या जिल्ह्यातले जे आमदार संपूर्ण महायुतीचे जे निवडून आले त्याचं मूळ कारणच हे की एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या सगळ्यांनी वाटचाल केली मला अजून आठवतं की ज्या वेळेस कृष्णा खोरेची स्थापना करण्याकरता मुंडे साहेबांकडे मी त्यावेळेस गेलो होतो की आपण हे असं करावं कारण की हा संपूर्ण जो भाग आहे खंडाळा असेल मान कटाव हे तिथं अक्षरशः म्हणजे लोक तिथं जन्माला आले आणि म्हणून राहायचे कारण की काय करणार काय आणि त्या काळातसुद्धा नोकरीच्या शोधात विस्थापित कामाच्या निमित्त असेल मग काय ह्या भागातलीसुद्धा परळी किंवा ह्या संपूर्ण डोंगरी भागातल्या जवळीतले जसं ह्या भागातले खालचे दुष्काळी भागातले हे लोक जे आपलं पोटाचं खळगा आणि भरण्याकरता स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता ह्या लोकांनी संपूर्ण मोठमोठ्या शहराकडं धाव घेतला आणि आता जेला आपण त्यावेळेस मायग्रेशन म्हणतो की इथून ते तिकडं मायग्रेट झाले आज या ठिकाणी ह्या संपूर्ण चारी थील, थील, या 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 जे काही सगळे आहेत मग जयाभाऊ असतील शिवेंद्र राजे असतील शंभूराज असतील शिवेंद्र असतील ह्या सगळ्यांनी आणि सगळ्या आमदारांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त कारखानदारी या संपूर्ण भागात आणावी जेणेकरून जे लोक त्या भागातले ते मोठ्या शहराकडे गेले त्यांचं रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे आणि परत आले पाहिजे प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या गावात राहावं कामानिमित्त जाणं मुंबई हे ते ठीक आहे पण शेवटी एक प्रकारची जी जल, एक ओढा असतो त्या जन्म ते जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी असावी आणि अनेकांचे सगळे जुडे प्रत्येकाने सांगितलं होतं की महाविकास आघाडी सत्तेत येणार हे येणार येणार कशी येणार मला सांगा आज कामं महायुतीच्या माध्यमातून मग देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील या आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आणि ह्या सर्व जोडे त्यावेळेस जे आमदार होते या स लोकांनी कष्ट केले म्हणून आज जो निकाल लागला हा न भूतो ना भविष्य आणि मला खात्री आहे की सातारा जिल्ह्याचा आता काय पलट मोठ्या प्रमाणात होणार याबद्दल शंका कोणाच्याच म्हणजे लोकांच्या मनात पण नाही आणि त्याचबरोबर ह्या सर्वांनी एक प्रकारचं त्यांचं बॉन्डिंग असं झालं आहे की पुढचं ही तर सोडून द्या पण पुढचे किमान जोपर्यंत हे म्हणत नाही की तर मला बास आता रिटायरमेंट तशी गोवून घेत नसतं आता आता मला कंटाळ आला पण निश्चितपणे तोपर्यंत हे सगळे एकमेकाला धरून राहिले राहणार एकामेकाला धरून राहिले तर काहीच अडचण नाही